नमस्कार मित्रांनो, Online Mahiti Hakkachi या मराठी यूट्यूब चॅनलवर मी Vishal Ubale आपलं स्वागत करतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा वितरित करण्यात येत आहे. याची तारीखसुद्धा फिक्स करण्यात आली आहे. तर लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा कधी येणार आहे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाईव्ह सांगितलं आहे. हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून यूट्यूब पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
आता तुमच्या खात्यात पैसे आले, 2 हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. आणि आज जी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली आहे, अतिशय पॉप्युलर झाली, सुपर हिट झाली. आता तिथूनच मी इथं आलो, तिथून यायला उशीर झाला. माझ्या बहिणी राख्या बांधत होत्या, ओवाळत होत्या, हसत मुखाने स्वागत करत होत्या, यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि म्हणून बहिणींना भावांना देताना त्याच्यामध्ये हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई सगळ्यांना योजना दिली आहे. सभी लोगों को योजना का फायदा मिल रहा है. हम खाली लेने वाले नहीं, देने वाले हैं. या देना बैंक है, लेना बैंक वहां है. और म्हणून आज मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2 कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. 1 कोटी 60 लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना 30 सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि 2.5 कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे, चुनावी जुमला आहे, खाते में पैसे नहीं आएंगे. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, 2 हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण 30 सप्टेंबर पर्यंत सगळी स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम आहे. आणि योजनेमध्ये या विरोधकांनी खोडा घातला, कोर्टात गेले, योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु कोर्टाने पण त्यांना चांगली थप्पड मारली आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. आणि म्हणून हे खोडा घालणाऱ्या सावत्र भावांना जोडा दाखवण्याची वेळ माझ्या बहिणींना संधी जेव्हा मिळेल तेव्हा बरोबर दाखवा.